खानापुरात लोकसभा निवडणूक मतदान प्रक्रियेची तयारी, कर्मचारी वाहतूक सज्ज. खानापूर प्रतिनिधी. कारवार लोकसभा निवडणूक खानापूर मतदारसंघाची मतदान प्रक्रियेची तयारी खानापूर शहरातील मराठा मंडळ हायस्कूलच्या पटांगणावर सोमवारी दिनांक 6 रोजी सकाळी 8 वाजल्यापासून निवडणूक कर्मचारी व बस सेवा, खाजगी वाहने पटांगणावर सज्ज झाली होती. PRO व APRO मतदानाचे साहित्य घेऊन सज्ज झाले होते. एकीकडे कडक उन्हाचा तडाखा तर दुसरीकडे लोकसभा मतदान प्रक्रियेची लगबग, त्यामुळे कर्मचारी उन्हाच्या झळीमुळे कासावीस झाले होते. जो तो पाण्याच्या प्रतीक्षेत होता. दुपारी 3 वाजेपर्यंत खानापूर येथील मराठा मंडळ हायस्कूलमध्ये कर्मचारी निवडणूक प्रक्रियेच्या तयारीत होते.